हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, तुम्हाला ना आमच्याकडे अक्षयतृतीया कशा पद्धतीने केली जाते, प्रत्येक भागातला ना रिवाज हा वेगवेगळा आहे. कोल्हापूरला जा, सोलापूरला जा, प्रत्येक ठिकाणचा मराठवाड्यात जेवढा जेवढा आपण भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ तेवढ्या भागात वेगवेगळ्या पद्धती असते. तर आमच्या नागपूर साईडला किंवा वर्धा साईडला, आता मी जिथे राहते गडचिरोलीला, कशी पद्धत आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि काय काय ते पितरांसाठी आपण त्या ताटामध्ये सजवतो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर सगळं जे काही आपण सांडगे म्हणतो, वड्या मुंगाच्या, उडदाच्या किंवा मग शेवळ्या झाल्या, कुरुड्या झाल्या, ह्या सगळ्या वाळवणीच्या पदार्थ आधीच बनवल्या जाते. पण पापड्या ज्या आहे त्या वेळेवर बनवल्या जाते, म्हणजे आदल्या दिवशी किंवा मग कोणी दिवसावर पण करत असेल, पण शक्यतो आदल्या दिवशी करते. कारण पितरांना जेवण घालायचं म्हटलं तर दुपारच्या 12च्या आधीच त्यांना जेवू घालावं लागते. पण मला मुलांचं करता करता थोडा उशीर होऊन जाते, एखादी तास इकडे तिकडे, तर चालून जाते तशा गोष्टी. पण पापड्या ज्या आहे ना त्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे इथे. तर थोड्या प्रमाणात तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन. तर माझी आई वगैरे काय करायची, तांदूळ, गहू आणि चण्याची डाळ हे सगळं स्वच्छ धुवून वाळवायचं, मग त्याला मुसळात कांडून आणायचं, नंतर त्याला चक्कीतून दळून आणायचं, असं करतो त्या. पण आता थोडक्यात करावं लागते. पहिले पायली दोन पायलीचं असं व्हायचं, पण आता थोडं थोडं एक एक शेऱ्याचं केलं तरी होऊन जाते. त्याच्यामुळे ना मी अशा पद्धतीने करते, एक शॉर्टकट मेथड. नाही तर पारंपरिक पद्धतीने जर करायला गेलं तर एक तर आपला वेळ खूप जातो आणि खूप मेहनत पण असते. पण शॉर्टकट अशा पद्धतीने मी पापड्या करत आहे. तर कुरड्या आणि पापड्या यांचं महत्त्व खूप आहे तीजला, आणि तोच एक नैवेद्य असतो की तो खूप मानला जातो. खिरीचा, कुरड्या आणि पापड्या हे जे तीन पदार्थ आहे हे आपल्या पितरांच्या पात्रात असायलाच हवे, म्हणजे असतेच आमच्या साईडला तरी आहे ही पद्धत. तर पापड्यांची रेसिपी तुमच्या लक्षात आली असेल की तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि कणिक, म्हणजे आपलं सॉरी बेसन, बेसन, तांदळाचं पीठ आणि कणिक. तर हे सगळं तीनही एक एक वाटी घेतलं. थोडंसं कणिक जे आहे ती थोडीशी जास्त घेतली मूठभर. आणि हे सगळे पिठं एकत्र करून गोड याचं जसं आपण गोड शंकरपाळ्यांचं भिजवतो तशा पद्धतीने भिजवलं. आणि तिखट जे खारे शंकरपाळे करतो ना, फक्त तिखट आणि हळद मी ॲड केली, तसं भिजवून छान असं त्याला ठेवलं थोडा वेळ जेवण वगैरे होतपर्यंत. आणि मग खूप वेळपर्यंत लाटलं, लाटून असं पुरीसारखं बनवलं आणि त्याला तेलातून तळून अशा पद्धतीने पापड्या ज्या आहेत त्या रेडी झाल्या. बराच वेळ गेला होता, त्याच्यामुळे ना थोडक्यात थोडक्यात मी सगळं काही शेअर केलं, नाही तर खूप सारं घेऊन बसायचं म्हटलं ना, ट्रायपॉड प्लस आपलं मुलं आणि मग आपलाही वेळ, ह्या गोष्टी खूप मॅनेज कराव्या लागते ताईंनो. तर मुलं छोटे आहे त्याच्यामुळे ना आता मला खूप कठीण जात आहे यूट्यूब, पण मला करायचंच आहे सक्सेसफुली. तर ना असा सण वगैरे आला की थोडासा होतो माझा गोंधळ, त्याच्यामुळे तुम्ही प्लीज मॅनेज करा, म्हणजे समजून घ्या. बाकी तर व्हिडिओ जे काही आहे ते रेग्युलर व्यवस्थितच येतात, पण आता ना नाही करू शकली मी हे सगळं काही शूट, कारण प्रत्येक गोष्टीची रेसिपी जर मी टाकत बसली असती ना तर सासऱ्यांना जेवण 2-3 वाजून गेले असते, अशी वेळ आली असती. म्हणून मग ट्रायपॉड बाजूला ठेवला आणि म्हटलं नैवेद्य दाखवताना मी नक्की शेअर करेल. तर इथे ना आलू आणि वड्या, म्हणजे नुसत्या सांडग्यांची भाजी न करता त्याच्यात आलू टाकले, जेणेकरून मुलं वगैरे आवडीने खातील. आणि तांदळाची खीर बनवल्या जाते नैवेद्यामध्ये. त्याच्यानंतर आपली साधी पोळी, पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य नसतो आमच्याकडे. त्यानंतर नवीन शेवळ्या, ज्या आता नवीन गव्हाच्या असते ना त्या नवीन शेवळ्या, आंब्याचं पन्हं, त्याच्यात कणिक लावणं खूप गरजेचं असते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे काही गवला कचुला विकायला येतो बाजारात, पण आता इकडे नाही मिळाला. आम्ही जिथे राहतो तिथे नागपूर साईडला मिळून जाते, वर्धे साईडला वगैरे बाजारातच विकायला राहते. पण आपल्या त्याच्यात काय असते, लवंग विलायची जे काही आपले फ्लेवरफुल ॲटम्स असते ना तेच त्याच्यात असते. तर मग मी घरचेच थोडेसे लवंग विलायची, थोडेसे चारोळी असं सगळं टाकून ते आंब्याचं पन्हं बनवलं. कढी आपली साधीवालीच, जशी दह्याची आपण बनवतो तशी. थोडंसं पितरांचं म्हटलं ना तर खूप वेगवेगळे पदार्थ असते आणि पारंपरिक पद्धत जास्त असते. त्यानंतर ना मुंगाचे वडे किंवा मग आपण चण्याच्या डाळीचे सुद्धा बनवू शकतो, वडे, भजे, ह्या सगळ्या गोष्टी. आणि इतकं सगळं बनवत बनवत रिधू बघू शकता तुम्ही, दिसत असेल, थोडासा दिसत आहे तुम्हाला, तर येऊनच बसलेला आहे. आणि सगळं जेवढं काही अन्न आहे ते बिलकुल गरम आहे. स्वयंपाक बनवला, ओटा पण स्वच्छ करायचा ठेवला आणि पहिले पात्र तयार करायला घेतलं, कारण तो घास जो टाकावा लागतो ना आपल्या घराच्या वरती, तो थोडासा लवकर जायला पाहिजे. म्हणजे दुपार, एकदम दुपार न होता 12 क्रॉस झाले तरी चालते. आता मुलं छोटे आहे म्हटल्यावर होतेच इकडे तिकडे वेळ, पण एकदमही 3-4 असं न वाजता पटकन व्हायला पाहिजे. आणि एक एक एवढे पदार्थ बनवतपर्यंत बराच वेळ हा चालला जातो. त्यानंतर पापड्या आणि कुरड्या ह्यासुद्धा ठेवून दिल्या. त्याच्यानंतर त्याला खळी पण लावल्या जाते. आणि इथे बघा Smitu आणि Ridhu मस्त आपल्या आजोबांची पूजा करत आहे. आणि हा जो छोटासा व्लॉग आहे तो पण मी इथेच थांबवते. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.